काम ऐकतात.
ते बायकोचे बैल असतील, ते बायकोचा मार खात असतील त्याच्यामुळे ऐकत असेल.
पण नाही नाही काही नाही.
मी काय अं, हे नाही, बैल नाही बायकोचा.
हम्म, काही नाही. काही नाही गण नवरे काम करतात, आम्ही पण बघतो.
हा काम ते काम करीत असेल, ते बायकोचे बैल असेल, मी काय बैल नाही.
काय बैल नाही. आले का अख्खं गाव हिंडून आले?
घरी यावा का नाही तो बहीण का रावा तिकडच लांब.
कुठे गेले होते?
दमलो बाबा, मारू दे तिकडं.
आले गाव हिंडून.
हा गाव इंडाय गेलोय माझ्यासाठी, गाव तिकडं रिकामाच बसलाय. दमलोय, पाणी आणोय ना.
आणि ते ना आले गाव हिंडून बिन कामान मशीन का जायचं ते नाही.
अरे येड्याच्या पोटचे गाव म्हणजे उन्हात आणत गावात गेलो होतो तुला साबणी आणाय मग ती साबणी नाही आणल्या, दुकान बंद होत.
हम्म. कुठे? मग तुम्ही मग गावात जायचं ना.
अरे बाबा तुला पाणी आणायचंय का नाही सांग मला.
नाही आणणार, स्वतः हाताने जायचं आणि घ्यायचं. हिंडायला मी नाही सांगत ना.
तू नवरा आहे का मी नवरा आहे?
ई.
हा अरे डोक्याचं हे जवळ हे करू नको, जाय पाणी आण, पेता आण लागली जाय.
मी आणणार नाही. पे पान ताण लागली तर हात पाय जायचं स्वतः पाणी प्यायचं, समजलं ना?
आईला वाव पक्का वायता घ्या बायकोच्या घरी आल्या कटकट कटकट तिकडं मशीन कमी येलो तेच बरं बाबा का नाही.
मला विचारून बाहेर जाता का सारखं बाहेर हिंडायला, सारखं बाहेर हिंडायला?
अरे बाहेर हिंडाय का हिंडाय गेलतो काय गावात गेलतो का हिंडाय गेलतो येड्याच्या पोटची.
बोला खोटं, एवढंच आलं.
हं. देवा तो कार्य मग लग्न करून दिलं रे देवा.
हम्म.
ही बायकोची कटकट आयु काय पाहिजे मला का लग्न केलं, बरा होतो तसाच एकटा लय कटकट.
असतील ना बाहेर अजून चार पाच जण.
अरे बाबा तो पाया पडू का काच्या बाहेर असतील. अरे सांगा रे हिला रे, या बायकांचा गुडघ्यातच बेजा राहतोय बाबा, काय सांगावा.
आले भेटून भेटून.
अरे कोणाला भेटाय गेल तो?
मग हे काय कपडे बिपडे घालून चालले.
कपडे चांगले कपडे का? दहा दिवस दहा दिवस झालं धुयेल नाही.
काल पण जाऊन आले.
हा कुठं जाऊन आलो?
हम्म, काल पण जाऊन आले. कुठं म्हणजे मस्त गाडी बीडी लगेच स्टोऱ्या टाकायच्या.
हा कुठं जाऊन? गाडी गाडी ती एक मित्राची नेली, तिचं पेट्रोल संपायचं सारखं गाडी दिली. बरं आहे बाबा, तू जाय दोन चार दिवस जाय माहेर, येऊच नको इकडे जाय.
बरं आहे बरं आहे, चांगलं आहे. काही गरज नाही.
जाय मी इथं राहीन जाय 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 तू ये म- पंधरा दिवस तुला दहा हजार रुपये देतो खर्च, जाय माहेरा तिकडं.
गरज नाही. गरज नाही. द्या द्या पैसे.
हा महिनाभर यायचं नाही, दोन दिवस नाही, तुला दहा हजार रुपये देतो तिकडं माहेरा जाईन, तिकडंच राहीन, खाईन पिईन माझ्या मार जाय.
पैसे. महिना नाही, दोनच दिवस. मला नाही लागत पैसे.
मला इकडं सुखाचं राहून दे.
नाही नाही, मी इकडं सुखात आहे तुमच्यापाशी.
काला सुखा देता माझ्या डोकं उठून तुला घरी आलो का कुठे गेले ते काय गेले ते वैतागून तुला.
मग हिंडाय मग जरा हिंडायचं कमी करायचं.
आता हिंडायचं गावातच जायचं नाही का तो बे नका तो पैसेच बसायचं येड्याच्या पोटची.
मग गावात गावात जायचं नाही.
जाई ना पाणी आण ना, ताण ना लागली मला, भूक लागली जाय जेवाय काहीतरी,
डोकं खाऊ नका बरं का, सकाळी खदाडलं ना.
जेवाय भूक लागली जाय काहीतरी मस्त कर.
सकाळी खाल्लं ना.
सकाळी मग काय दुपारा भूक नाही लागत काय?
नाही लागत दुपारी भूक.
जाय मला भूक लागली जाय जेवाय कर जाय.
मी नाही करणार रिकामी.
जा पार्सल आणा.
तर पार्सल जाऊ का मुंबईला आणाय?
जा गावातून आणा काहीतरी.
जाय नको ती चूल पेटवून पटकन काहीतरी बनव, मला भूक लागली जाय.
कधीतरी पार्सल खाऊ घाला काय घरातलं घरातलं.
अरे डोकं नको खाऊ, जाय म्हणलो ना, स्वयंपाक कर जाय.
स्वतःला जायचं आता गाव कोळपून येईन, हिंडून फिरून येईन, माल न्यायचं म्हटल्यावर नाही नेती कुठं.
अरे तो पाया पडू का आता, जाय ना स्वयंपाक कर ना, नको ना डोकं खाऊ एरीच.
हम्म. सारखे मित्र मित्र लागत, मित्रांसोबतच राहायचं, मग घरी नाही यायचं, त्यांच्याच घरी जाऊन राहायचं, ते देतील बरोबर खायला.
अरे जाय ना, अरे बाबा डोकं डोकं खाऊ एरीच, काला डोकं खाऊ राहिली.
हम्म. मित्र मित्रांपायी वाया गेले वाया, लक्षात ठेवा.
मग आम्ही वाया गेलो ना, आम्ही लोक अशा भोंगळ हिंडतोय गावात ना, वाया गेलो.
हम्म.
या आजी आड्याच्या पोटचे जाय ना, नको ना डोकं खाऊ.
हम्म. बरं आहे बाबा तुमच्या पुढं.
नाही आणायचं का?
नाही आणायचं.
एरी रट खाशील,
जावा, डोक्यात जाऊ नका बरं का घेण्या देण्याची.
रट खाशील, एरी फुकट रट खाशील.
नाही जा. मी आण पाणी आणणार नाही, जेवण देणार नाही, स्वतः जायचं करायचं आणि खायचं. मला विचारून बाहेर गेलते का?
हे ए तो पाया पडतो, मला जेवाय देऊ नको, पाणी नको पिवला, हे पाच हजार घेन महिनाभर तो माहेर तो आई बापांक जाय ती येऊ
नाही ना. हम्म. ते पाच हजार मग गप माझं तोंड ठेवायचं असेल तर पाच हजार घ्यायचे, चला आपण फिरायला जाऊ.
फिरायला, फिरायला जाऊ ना, पाच हजार देतो तुला, जाय तो माहेरा जाय तो मम्मी पप्पा क जाय तिकडे महिनाभर माझ्या मार, मी आला इकडे सुखाना राहू दे बाबा, नको कटकट कालू.
हम्म. मला तुमच्या नाही काही गरज नाही. काय तुम्हाला सुख पाहिजे असेल तर घरात बसायचं, काम धंदा करायचं, बस सुख भेटन भेटन सुख.
अरे बाबा
अ, पोरांमागं लागून हिंडा नाही जायचं पोरींसाठी बाहेर.
का रे लग्न केलं देवा, सांगणार रे कटकट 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 कटकट.
जा ते भांडे घासून घ्या.
आता बा बरे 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 पाय कुठे दाखव जावली.
जा भांडे घासून.
अरे देवा काल अरे बायको दिली रे देवा, जेवायला दे पटकन, मला भूक लागली आता सांगतोय. सांगितलं संध्याकाळी आलं का कटकट, सकाळचे कटकट, असं वाटतं बाहेर जावं कुठं तरी यावंच नाही घरी.
जेवायला जेवायला देणार नाही आणि पाणी पण देणार नाही, समजलं ना? डोक्यात जाऊ नका घेण्या देण्याचं.
आम्ही ना उद्यापासून आहे ना सकाळी सहाला म्हशी सोडितो आणि संध्याकाळी आठला आणि तो पार मरते तिकडं.
बस बस हेच भारी, मग हेच काम करायचं. सकाळी गेलं का सात आठ वाजता घरी यायचं, मग बाहेर हिंडायचं नाही.
हा ना, बरोबर आहे बरोबर आहे.
हम्म. जा आता तुम्ही काहीतरी बनवा, मला पण आणा खायला. उन्हात आणा, मी चूल पेटवा रिकामी नाही. तुम्ही पण करा आणि मला पण द्या मस्त.
म्हणजे तू नवरा आहे का मी नवरा आहे?
नवरे पण करतात, समजलं ना?
कोण नवरे करीत असेल ते बायकोचे बैल असेल, मी काय बायकोचा बैल नाही, मी काय बायकोचा बैल नाही करा तू
जा त्या, असं काही नाहीये. याला काय बायकोचा बैल नाही म्हणती, उलट मदत, बायकोची मदत, बापरे.
मदत ना जाय, तुला खायचं असेल मला खायचं, भूक लागली चूल पेटवून इज्जतीत स्वयंपाक.
माझा बायकोचा बैल बैल कोण म्हणतं बायकोचा बैल आहे?
हे बायकोचा बैल मी नाही, मी बायकोला काय काय घाबरत नाही.
गण लोकांचे नवरे बायकांचे काम ऐकतात, पण नाही नाही काही नाही.
ते बायकोचे बैल असतील, ते बायकोचा मार खात असतील त्याच्यामुळे ऐकत असेल, मी काय हे नाही बैल नाही बायकोचा.
हम्म काही नाही, काही नाही. गण नवरे काम करतात, आम्ही पण बघतो.
हा काम ते काम करीत असेल ते बायकोचे बैल असेल, मी काय बैल नाही.
काय बैल नाही.
तुला स्वयंपाक करायचा का नाही? डोकं खाऊ नको मावलं.
स्वयंपाक करायचा आणि मला पण द्यायचं, समजलं ना?
मी मी एका रट्ट्यात उलटी पाडील आता.
हा. हम्म. जा, मला भूक लागली, जा तुम्ही.
भूक लागली जाय स्वयंपाक करून मस्त आण जाय.
मी नाही चूल पेटवा रिकामी, जावा.
अरे बाबा जाय ना, भूक ना लागली, दमून आलो उन्हात आणतून गावातून पाय पाय आलो ना आता.
सकाळी खाल्लं ना?
सकाळी काय तू काय ताड तू नाही खात का सकाळी खाल्लं दुपारा?
नाही खात मी, एकदा एकच टाइम जेवण करते.
जा.
जाई रे बाबा, डोक्याची नको एरीच हे करू, नाही तर मी उठल आणि कुत्र्यावानी मारील परत.
जा ना चूल पेटवा जा.
मग तो फोन नाही का तुझा मम्मी पप्पाला का नवऱ्यानं मारलं म्हणायचं.
मला या बा चूल पेटवा जा, मला पण भूक लागली, आपण दोघं पण खाऊ जा मस्त, पण काहीतरी बनवा.
आईला एरीच घरी आलो, तिकडं बसलो असतो कुठं तरी, कटकटच नसती मा डोक्याभोवती.
जा.
एरीच घरी आलो पण भूक लागले.
मग पोरी पोरी मग तिकडं बाहेर कसं पोरी विरी नसता.
हा मग मी गेलो का पोरी असा मा वाचून येऊ त्या जेवणच करेल नाही रात पोरी. मी गेलो का मी मोठा अप्सरा दिसाया काळा मिळा, मला काय त्या पोरी पाटणार आहे.
मग काय बाहेर जायचं असलं का ना नटून थटून जात.
नटून ये बाहेर या अवतार पंधरा दिवस झाले तुला कपडे धुतले का?
नाही.
मी धुतोय कपडे कसे मसे.
मीच धुते, किती खोटं बोलत्या.
बरोबर आहे. मला काळा निळा मला कोण पोरी पाडणार आहे बाहेर जाऊन?
बरोबर आहे.
तू गा मग डोकं काला खाऊ राहिले सांग मला.
काल म्हणजे काय गरज नाही, जावा स्वयंपाक करा.
गरज नाही रे रटा खाशील आता.
काही नाही वा, जावा, सकाळी खाल्लं ना मेथीची भाजी आणि चपात्या.
जाय स्वयंपाक कर जाय. अरे बाबा जाय ना, नाही तर डोकं मारील ना धरून, इज्जतीत राही. डोक्याला कटकट लावू नको मला आता तू.
गप्प बसा ना, गप्प बसा ना.
रे बाबा रे देवा रे, काय करू रे आता रे देवा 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 देवा. धर हे पैसे धर जाय धर मा दर भाड्याला पैसे दे, सत्तर रुपये दे जाय.
द्या द्या.
तू येऊ नको महिनाभर जाय. तुला न्यायलाच येईल महिन्याना, पण ही कटकट मा भोवती नको.
बघू, वीस माझेच आहे त्याच्यातले, द्या.
वीस माझे नाही सत रात्री काय जेवाय दिल ते काय?
रात्री मी दिले होते. रात्री दिले होते, द्या वीस.
दर हे सत्तर रुपये घेऊन जाय, येऊ नको परत महिनाभर यायचं नाही.
हा, द्या. द्या, हा द्या.
हा
सत्तर माझे म्हणजे पाच हजार देतो.
पाच हजार तुला तिकडे दिलं ऑनलाईन पाठविलं
ऑनलाईन नाही देती, मग ऑनलाईनच जाईन. ऑनलाईन गाडी बुक करा.
तर मी तुला आहे ना गाडी करून देतो, पण तू जाय एकदाची जाय जाय महिनाभर येऊच नको रे देवा रे. पण मग डोकं शांत ठेवू मला आता.
ते पैसे द्या इकडं.
मग पैसे हे पैसे गेली पाहिजे लगेच.
माझेच आहे ते. मग पैसे तर नाही घेतले फोन मधले.
मी चोर वाटतो का तुला? चोर आहे का?
हाय हाय.
हा जी याड्याच्या पोटची दारू शिकारी इकडं खाऊ राहिले डोकं मावाला.
पण ते वीस माझे, वीस माझे द्या.
आलं बाहेरून भूक लागली नवऱ्याला एखादी बायको खरं प्रेम असतं तर लगेच जाऊन सच उन्हात आणत चूल पेटावली असती.
अ प्रेम म्हणे सकाळीच उठून भाकरी खाऊ घातल्यात ना.
प्रेम भाकरी खातली ती खर्राट भाकर खालती ती
खराट भाकर, भाकर काय खराट राहते का?
नाही.
काय बोलत्या हो, नीट सुधरा सुधरा.
आजी याड्याच्या पोटची याड्याच्या पोटची ना खराट भाकर ठुलीन दिले खायला.
बरोबर आहे भाऊ.
या काय आई बापाने तुला स्वयंपाक
मग खराट आहे ना, जा आता स्वतः करायचं, जा खराट ना, जा स्वतः.
स्वतः ना जाय. नाही खराट बी नाही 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 खराट मला खराट आवडते तो आजची जाय.
मी जर खराट करते मग का नाही नाही, आता आता खराट बोल, खराट बोलले ना, बोलले ना खराट, खराट बोलले ना मग काय नाही नाही, आता देणारच नाही.
नाही नाही अरे अरे जाय नाही नाही मला खराट आवड खराट आवडते तो आजची जाय नाही नाही जाय जाय खराट आवडते म्हणलो ना.
आता उठणार होते पण आता उठतच नाही. जा.
या पाय एकदा मी येथून गेलो परत येणार नाही मग घरी.
कुठं जाणार आहे?
कुठे जाईल मी, कुठे जाईल
काय ग, कसे जात्या पाहते ना मी.
कसं जात मग जाय मला बा काय बेसन कर जाय.
मग बे बा मला येत नाही, खराट होते.
खराट होत मला खर मला खराट आवडत आहे पण जाय मला कटकट नको लावू बाबा.
तुम्ही तुमच्या हाताने वा, तुम्ही तुमच्या हाताने आळणी करावा.
जाय ना बाबा भूक ना लागली. अरे तो पाया पडू का बाबा, काय करू आता?
मी करा रिकामी नाही, भूक लागली स्वतः करायचं स्वतः खायचं.
आईला इकडून बायको गवसून आणले काय बो, अशी ग- बायको आहे ना भो, शहरातलीच बायको करावं नाही. यांचा गुडघ्यात भेजा राहतोय का काय? कट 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 माभोवती दिली वैताग करून.
हम्म.
ये दर सत्तर रुपये, जाई घरी एकदाची निघून, परत येऊ नको जाय.
याच्यात काहीच होणार नाही.
काहीच होणार नाही, जाय बाबा जाय, ते महिनाभर येऊच नको रे बाबा, नाही तर रट खायशील तू महाच.
याच्यात दोन वडापाव पण नाही येणार.
रट्ट खायची एरी फुकट सांगतो, रट्ट खायची एरीच.
मी तुम्हाला पन्नास रुपये देते, आपल्या पार्सल घेऊन या काहीतरी.
हे भाऊ आहे ना, मी आता म्हशी का गेलो काय येतच नाही जाय, दोन चार दिवस म्हशी तिकडच राहतो, मी तिकडच राहतो, पण काही घरी येत नाही आता.
चालेल मग.
चालेल ना? पाय हा. हे डोकं खाऊ नको माझं, नाही तर डायरेक्ट ना बादली ना आउट करील. हा आजी याड्याच्या पोटची धरून शिका, बेसन करायला लावलं तर बेसन नाही करता येत.
जावा स्वतः करा स्वतःच्या हाताने.
हा आईची येडे गांडी धरून शिका, बेसन कर म्हणतोय तर बेसन करीना, भूक लागली.
जरा हे पैसे, जा आपल्या पार्सल घेऊन या मस्त.
दे इकडं. पार्सल काय आणू?
काही पण आणा, नूडल्स.
भूक लागली पोरी मला, हे डोकं खाऊ नको, नाही तर मग मी गेलो परत येणार नाही दोन तीन दिवस.
तुम्ही जाऊ जाणार जाऊ शकत नाही.
कुठं जाऊ नाही शकत?
नाही जाऊ शकत, कुठंच नाही जाऊ शकत.
कुठं जाऊ नाही शकत?
कुठंच जाऊ नाही शकत.
ये रे, रट्टा खायचंय का तुला? रट्टा खायचंय का?
नाही.
हा मग जाय स्वयंपाक कर जाय, मला भूक लागली जाय. जाय म्हणलो ना तुला, जाय म्हणलो ना, जाय म्हणलो ना तुला, इज्जतीत जाय म्हणलो ना.
गप्प बसा म्हटलं ना तर गप्प बसा.
अरे लाड्या गुड्या लावू नको तुला आता. हा ये काय, ये काय, ये काय आता
जर मारली मारली.
जायचं का नाही? नाही तर एका रट्ट्यात उलटी करील आता. स्वयंपाक करायचा का नाही एवढं सांग तुला, स्वयंपाक करायचा का नाही एवढं सांग.
नाही.
करायचं का नाही?
नाही.
इज तीच सांगतो, एकदाच सांगतोय, लास्ट सांगतोय, करायचं का नाही?
जा जा मग कांदा मिरच्या कापा, बेसन देते करून.
मी काय बायकोचा बैल आहे का?
मग एवढं पण नाही, जा मग स्वतःच्या हाताने करा, रिकामी नाही मी तुम्हाला खाऊ घालायला करून.
नवरा तू आहे का मी आहे?
नवरा असला कोण सांगत नाही बाहेर हिंडायला.
बाहेर हिंडाय, बाहेर हिंडायचं नाही का? तुमच्या तुमच्या साड्या मागे हिंडत बसायचं का लोकांच्या घरी?
मग बाहेर लोकांच्या घरी खायचं, लोकांच्या घरी खायचं नाही का?
काही तू काला आणले? तू पैसे खर्च पैसे खर्च करून तुला काला आणले?
डोक्यात जाऊ नका बरं का, घेण्या देण्याचं. गप्प बसा ना.
हा हा निघा, कुठं निघा?
जा निघा निघा.
तू निघ जाय माझ्या घरून, जाय, येऊ नको परत, जाय.
काही गरज नाही, माझं घर आहे.
तो घर तो का बापाचं घर आहे काय?
नाही, बापाचे नवऱ्याचं आहे ना, गप्प बसा ना मग.
नवऱ्याचं बादलीत घालून मारील आता इज्जतीत.
आणा ती बादली इकडे.
तुला साहेबा करायचं का नाही?
जावा करा हाताने.
नाही का? हा का नाही सांग.
नाही करायचं.
नाही करायचा?
नाही.
नाही करायचं, नाही करायचं. यडगांडी आजपासून आहे ना घरीच येत नाही मी, जातो कुठं तरी लांब जातो.
काय काय
ए रे रट्टा खाशील हा?
रट म्हणजे?
रट्टा खाशील इरीच. डोक्याची शाळा करू नको आता. स- बेसन काय रे, तुला भूक लागली नवऱ्याला एखादी बायकोला घेत उन्हात उन्हात तानात गेली असती एखादी बायको.
वय हाताने करा, वा हाताने करा.